ए सफरचंद खावायचं तर खा आणि तर उभी निघा.
खा नाही तर निघा चला. भाऊजी तुम्ही बी निघा.
तुम्ही नाही खाला तर आम्ही हो. हा प्रवीण भाई, आपण आपण काय
चल
दोन्ही बाजूला केस विंचर.
हा कर कर अजून.
इकडं पण खाली पण मार.
हा आता बघा एकमेक कर. हा मस्त मस्त. थांब पावडर लाव आता. जे पक्की. हा हा लाव पक्की. हा अशीच लाव. हा ना बघ, हास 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 त्याला. हा लगे वर वर. हा
हा बरोबर आता आले.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज लवकरच चालले आपण आपले गाण्याच्या शूटिंगसाठी. खास करून रक्षाबंधन जवळ येते आणि रक्षाबंधन जवळ येते म्हणजे आपला एक गाणी असेलच, तो पण बहीण भावाचा गाणी जबरदस्त असणार आहे. कारण आताचे ये येन बहीण भावाचा नाता छोट्या छोट्या गोष्टींचे काहीतरी तुटत चाललेलं आहे, याच्यावर आधारित आपण एक गाणी बनवलेलं आहे. लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. तर जाऊ आपण डायरेक्ट आता शूटिंगला ओवली गावात. तर चला जाऊ.
हॅलो गाईस,
ती बोलते नाही ते करायचं असा तुम्ही असं बसले ना इकडेच बघा आता. ती बोलून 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 सगळं नाही तो तसं नाही असं बोलून उठायचा ना आतमध्ये जावायचा. हं उठायचं ना फक्त हे आतमध्ये जावा.
बरेच टायमान प्रवीण भाई जागा होले.
शूटिंगला आता चालू झालं.
तो सेन्सर बिन्सर नाही ना आतमध्ये? तोरा भाव
रोलिंग.
नाही जायचं तुला, नाही सांगितलं नाही जायचं.
Sad sad.
हाँ, वो किधर लोग दिया है, देखो गए, वो गए, उनको देखो, नर्वस हो जाओ, नर्वस, हाँ सोचो, एक बार दरवाजे की तरफ देखो। Okay done, ready,
Praveen भाईची मेहनत म्हणजे एक नंबर.
rolling, action.
नाही नाही
टिकली लावून डायरेक्ट.
गौरी कसरत करायला लागते माहिती आहे ना.
Hello guys, like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
त्या लास्टला बोलूच आपण. मागे जे नाही ते काका पुरं जे जरा.
जाऊ दे
बाबू पुढे ये ये पाठ पाठ पुढे,
पाठ पाठ पण पुरे जे, पाठ पण पुरे
पुरे जे पुरे.
जे
हाँ ये ये ये
हां
अजून जे अजून जे
ये ये पुढे,
त्या बरोबर.
हा
हा हात पुढे मध्ये, हा असं हात कर, हात कर बाबू,
हात पुरे करायचा.
हां
अजून वरती कर, वरती कर, हाँ हाँ नहीं खाली, थोड़ा खाली, ओके डन.
हां
मैं क्या यहाँ पे लाइट लगी है हाथ पे, जस भाई देखो
हां
हा फक्त हे करताना असं बघताय, फक्त बघताय बघताय. त्याने भरल्या भरल्या भरल्या, ते गेले
नाही ऐकला ना,
आलूपट
नाही ऐकला ना त्याची अशी कर ना सटक.
लगेच पटकन.
प्रवीण भाई
मतलब ये आपको बंद करने की भी जरूरत नहीं है, आपने ओपन किया, साड़ी लिया ना कि आपको ये देखना है, साड़ी पे हाथ घुमाना है,
हा
काय द्या.
बस.
चलो लेते हैं सर.
ए हे ए मयूर भाई,
हाँ ये भी जाने
हा हा
समजा त्यांनी नाही ऐकला तर त्याला ती टावेलाला असं गुंडी करायची चौपट.
हा या
चलो रेडी
ती पण करून ठेवा.
या आता करलेल्या साऱ्यांना या त्याची त्याची टिफिन भरायच्या तुम्ही. हा का तुम्ही भरता मस्त, म्हणजे ती रागले तुमचा काम करीन नाही, वणीच्या साऱ्या भरून देणे तुम्हाला आता. असं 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 असं.
हा
भाई भाई ऑर्डर देना, रोलिंग एंड एक्शन.
हम्म भरा हलू हलू भरा तुम्ही, हलू हलू एकदम. तुमचं म्हणजे ती घरी होतच नाही, तिकडेच बघा.
असत असत. हा खुशीमध्ये.
हा घरी होतच नाही ते एकच मिनिट.
घरी वळली की डबल सोर डबल कर.
हा हम्म मस्त हसत या, चला चालल्या भाऊजीला चालल्या, आता बनीतला भेटायला, भाचाना भेटू.
हा बरोबर नाही, परफेक्ट. हा टाका. हा सगळे एकत्र करा. कॅमेरान बघू नका, डायरेक्ट तसाच. हा भरा सगळं. हा चला निघा.
हा निघा, थांबा जरा दोन मिनिटं.
हा हा निघा निघा.
हा
हा.
ओके ना मैडम, मैं बोलूंगा आपको. रोल एक्शन, फाड़िए भाई का. हाँ लुक, स्माइल दिया भाई को, भाई भी स्माइल दिए. हाँ जाओ जाओ भाई के पास, गले लगा. हाँ भाई की तरफ देखा, भाई को लुक दिया, स्माइल, बहुत हैप्पी मूड. जीजा को देखा, हाँ देखिए स्माइल किया. जीजा जाओ पास में जाओ उनके, जाओ जाओ, आप भी गले लग जाओ.
हाँ. हा हसा हसा हसा.
हाँ अरे क्या बात है उनके. हाँ एक दूसरे को लुक, एक दूसरे का लुक.
एकमेकाला बघा, एकमेकाला बघा.
हाँ हाँ अभी ब- अच्छा ठीक है, चलो बहन को लेके जाओ, गाड़ी में बिठाओ.
हा जाओ.
एक्शन या.
हात लाव. चालेल, नको. अं, त्यानं काय असता तर वे- भेटला असता आपल्याला घ्यायला.
एक कप खाली था, इसके लिए क्या करूँगा, नहीं लेना है.
बराबर. एक लिया, दो लिया, तीन लिया.
आता चार वाजता घेऊ आपण.
कभी कुछ ऐसा ये वाला ऐसे लेके रखते क्या रैंडम?
हाँ हाँ
अरे
जोरदार कज्जा होणार आहे आता.
मतलब कैसा ना, मतलब इनको उनको क्या है ही नहीं, मतलब जो भी
त्या फक्त बघा कसा कज्जा होणार आहे.
हाँ
हो रहा है तो ये यहाँ से चिल्लाते हुए आई, यहाँ पे बैठी इतने फिर इनका आना हुआ, अरे क्या हो क्या हुआ, ये आए, फिर उसके बाद में इनका नहीं नहीं नको नको, ये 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 माझ्या तुझ्या काय ऐसा सब ये सब चालू, मतलब सब स्लो मोशन में मजा आएगा, फास्ट फास्ट ये हुआ.
बराबर. हाँ समझा. हम्म, हम्म, हम्म,
फिर उसके बाद में गुस्से में निकलते, ये बोलते क्या नहीं को नहीं नहीं नजर लगा ये वो ऐसा था जो भी है, ठीक है.
हाँ बराबर ठीक है.
हाँ गुस्से में आना आपको गुस्से
फावडा कुदल कुछ लगेगा क्या?
सुरा कोता
में ये बोला ये क्या है, तुमको नहीं देने वाले ऐसा सब ये, ठीक है. रेडी, चलो जाओ पास, उनके हस्बैंड है, जाओ आप भी जाओ.
बराबर.
सुरा कोता सगळा
हे प्रवीण,
ओके डन, रेडी,
हे आहे आपले पास भी.
ऍक्शन रेडी.
लेते हैं लेते हैं, एक एक विद कैमरा रिहर्सल.
हा आवाज बरा जरा सावधानी
बसा आजी, तुम्ही बसा. नाही नाही, राहू दे, तुम्ही बसा.
कावाला भी करूया
सफरचंद तुटले.
चलो रेडी, गुस्से में आना है,
गुस्सा.
रेडी ना?
पेरे ठेवले ना आपल्याला जाताना?
हाँ
हा
जाताना पेरे ठेवले ना?
हम आए वहां पे बैठे सोफे में,
कारण नको थांब लगेच त्यांच्या कार एक
ये आप आना ऐसे गुस्से में बैठना ना, ये थोड़ा सा जगह छोड़ के रखना क्योंकि वो आएंगे यहाँ पे बैठेंगे, ठीक है.
कधी आहे ज्या म्हणते एक दे.
चलो
दोन
रेडी, रोल ऍक्शन. आ जाओ गुस्से में बड़बड़ करते हुए. मी बघतो ना कसं है, हाँ ये वो ऐसा वैसा चालू है, ठीक है.
हम्म.
जरा आइए.
या. अरे आलं आलं, पटपट पटपट.
असा तर नाही, असा तर नाही.
नहीं उनका ठीक है ना, उनको क्या पता नहीं है. हाँ
हा अंकित नाही बसा, तिला पाणी बिणी सांगा.
आप बोलो, गुस्सा करो, आप बोलो, उनको पेपर दिखाओ, सात बारह.
बसा पाणी पाणी
हाँ
हाँ ये ये इसका क्या मतलब क्या हुआ उसका?
आप गुस्से गुस्से में ना इनको बोला नहीं नहीं नको पला नको भाई, ऐसा बोलो नहीं, आप रखो वहाँ पे, आप खड़े हो जाओ.
हाँ त्यांच्या बाजूला उभं राहा.
रेडी, हाँ बघा तुम्ही
सफरचंद ठेवा आपल्याला मगशा.
अजून जवळ
गुस्से में
चला महाराज.
काहीतरी चालले रे तुझा, काहीतरी खाल्ला ना तुम्ही? हो जे
खाला बरोबर खाला. खोटा नको बोलू.
आज मैं आके करूँगा ना तो कैसा आएगा? इधर प्रवेश कैसे मारना पड़ेगा?
और थोड़ा नीचे से आएंगे। बोलो, चिल्ला के लगा। हाँ
ठीक आहे,
बडबड करू बडबड नाही होत.
या ना.
भाऊजी कवा आलं?
पाणी आण, पाणी आण दादा.
नम्रता, पाणी आण.
बोलो, गुस्से में बोलो आप.
काय आहे
हे काय जमीनचे पेपर आहेत आपल्या.
पाणी द्या. नको बोला, नको पाणी बिणी नको.
हम्म.
ठेवा.
पेपर आहेत ते जमिनीचे आपल्या.
हा, ठेवा आपटा. बोला, या का गिरा तुम्ही असं थोडं चालते.
या की याच्यामध्ये.
ए सफरचंद खावायचं तर खा आणि तर उभी निघा.
आपलं तर खा, नाही तर निघा चला. भाऊजी, तुम्ही बी निघा.
तुम्ही नाही घाला तर आम्ही हो. हा प्रवीण भाई, आपण आपण
हाँ चलो रेडी है, राग एक्शन.
हा, हे काय मा हे माझा हिस्सा कुठे आहे?
माझा हिस्सा कुठे आहे?
हे आहे ना, तुला देईन ना मी.
हे तुझं याच्यातला भेटेल तुला, तो भेटेलच ना तुला.
नको दे मला, मा नको दे मला, ठेवा दे.
कट कट ऐसा.
अरे यार काय
हेलो मैडम सुनिए ना,
हात कमी नंतर.
मतलब आप इनको भी गुस्सा करो. नको नको मला, हाँ हाँ
नको नको दे.
हॅलो,
मतलब गुस्से में हा कुठे गया माझा जमीन.
जा मग आता तुम्ही.
चाललं तर लगेच बाहेर निघा, काय असेल त्या कोर्टात बघा जा.
बरोबर.
ओके
हा.
किती जे आपल्याला येतील ते भेटतील तुला.
नाही, माझा हिस्सा मला पाहिजे.
ते काय आता तेवढं भेटणार नाही काय तू सांगते तेवढा.
नको मग मला काय.
मग काय नाही तर निघ, चल घरा जा तुझ्या तू.
ओके, ऐसे रुकिए, ऐसे. ऍक्शन.
हां, कर व्यवस्थित. हां, हसत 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 बघा एकमेके करा.
स्माइल स्माइल. दीदीला पण बघ. हा बघ.
हां हां, पावडर घे.
नाही नाही, परत.
ते साईडचे नाही, ये साईड.
ऍक्शन.
हां, बघा एकमेका करा. हां, हां,
नाही नाही, परत फास्ट, परत परत. हेअर पीछे लो ना दीदी का, वो चेहरा ही नहीं दिख रहा मेरा.
ऐसा आहे का?
हाँ, एक्सप्रेशन नहीं दिख रहा.
दोन्ही बाजूला केस विंचर.
हां, कर कर अजून.
इकडे पण खाली पण मार.
हां, आता बघा एकमेका करा. हां, मस्त मस्त. थांब, पावडर लाव आता. जे पक्की. हां हां, लाव पक्की. हां, अशीच लाव. हां ना, बघ, हस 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 त्याला. हा, लगे वर वर. हां
हा, बरोबर बोलला. आता आले.
ऍक्शन.
हां, कर कर.
हाँ
आता कर ये साईडला. हां, समोर बघा एकमेके करा. हां, मस्त मस्त. जे पावडर.
आता नको देऊ, बस.
हां, हे.
हम्म.
हां, लाव. हां, हास त्याला, हास. हां, तू चेंडीवर वर चेंडी.
ओके.
हां,
व्हिडिओ चालूच नाही केली मी.
नशिबाचा हा खेळ कसा तुटली माहेराची माझी वाट रे. नशिबाचा हा खेळ कसा तुटली माहेराची माझी वाट रे.
शाक.
हो एका नदीचे दोन तट, होईल का गाठ भेट?
ताई भाऊ तुझा बघते वाट ग. ये रुसवा फुगवा सोड ग ताई, भाऊ तुझा बघते वाट ग. ताई तू दिलेला खाऊ विसरला नाही तुझा भाऊ. घातलस तुझे उन्हाऊ, काय थोरवी तुझी मी गाऊ. आई वाणी तू लाविला जीव, माया तुझी अफाट ग. आई वाणी तू लाविला जीव, माया तुझी अफाट ग. रुसवा फुगवा सोड ग ताई, भाऊ तुझा बघते वाट ग. रुसवा फुगवा सोड ग ताई, भाऊ तुझा बघते वाट ग.
नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. जगात सगळ्यात भारी नाता म्हणजे बहीण भावाचा नाता, पण आज छोट्या छोट्या गोष्टीमुळे काहीतरी तो तुटत चाललेला. मी गाण्याच्या माध्यमांच्या बहीण भावाला एक छोटासा संदेश देवाचा प्रयत्न केला आहे आणि हा गाणी प्रत्येक बहीण भावापर्यंत पोचला पाहिजे ना बहीण भावाचा नाता टिकला पाहिजे, बरोबर? तो गाणी कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि
लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद. फायनली काय बोलतो, आता खपला आपला गाणी, खपला गाणी. लवकरच तुम्हाला गाणी आपला बघायला भेटेल, तो म्हणजे मंगळवारी ठीक दहा वाजता, बरोबर? सगळ्यावी बघा जा ना, सगळ्यांना पाठवा जा, बरोबर? तर चला जाऊ आपण आता शूटिंगला करू. Tata, bye bye, good bye.
नाराज नको, स्टेटसला ठेवा.